नमस्कार, मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी सिम्पल कुकिंगमधून बोलते आहे. आज आपण करणार आहोत पावसाळी मेनू, कारण पाऊस लागलेला आहे, खूप जोरात पडला तर मग काय, तर आपण काय करणार आहोत, आज आसट खिचडी करणार आहोत. खूप साधी आसट खिचडी, बटाट्याची भाजी आणि कोकमची कढी हा आज आजचा आपला मेनू आहे. चला तर मग स्वयंपाकघरात. तर मी काय केलं, जवळपास अर्धा तास आधी हे डाळ आणि तांदूळ भिजत घातले. या कपाने मी दोन कप तांदूळ घेतले होते आणि मग याच्यापेक्षा हा कप अर्धा आहे म्हणून ह्यानेच एक कप तुरीची डाळ आणि एक कप मुगाची डाळ असं मी ते प्रमाण घेतलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आसट खिचडी करायची असल्यामुळे आपण आधी प्रथम कुकर ठेवला आहे गॅसवर, याच्यामध्ये आपण तूप घालूया, कारण आपण खिचडीला तुपाची फोडणी देणार आहोत. तर आता हे तूप घातलं यामध्ये आणि आता थोडंसं तूप आपण टाकू देऊ. खूप पाऊस पडत असला की खूप असा काही जड बेत, भाकरी पोळ्या ते खाणं अगदी जीवावर येतं. आणि मुख्य म्हणजे बाहेरून ऑफिसमधून मंडळी घरी आली की त्यांना असं सुदिंग काहीतरी खावंसं वाटतं, कारण गच्च ओलं झालं असतं, रेनकोट घातला की क कंटाळा आलेला असतो. केव्हा तरी एकदा गरम गरम खाईल आणि केव्हा मी झोपीन असं घरच्या लोकांना होऊन जातं. तर आता बघा, आपण ही अशी सुदिंग खिचडी आणि ही आजारी माणसालाही ही खिचडी चांगली आहे. मी आता याच्यामध्ये जिरं घातलं आहे. हे जिरं थोडंसं आपण तडतडून देऊ. छान जिरं फुलून वर आलं की मग आपण याच्यामध्ये हिंग घालणार आहोत. खिचडी आपल्याला पिवळीच दिसली पाहिजे म्हणून बघायचं आता कसं ते होतं आहे ते. तर आता हे छान हिंग आणि जिरं छान फुललं. आता हे जे हळद आहे हे मी टाकली आणि कमी केला गॅस. आता आपण काय करतोय, हा जो कप आहे या कपाने मी मोजून एक कप टाकलं आणि अर्धा कप. का टाकलं एवढं, कारण की मला आसट खिचडी करायची आहे, तर मला पाणी मोजता आलं पाहिजे. आता आपण हे थोडंसं परतून घेऊया. यात आता बाकी काहीही घालायचं नाही. ही आसट खिचडी छान दिसली पाहिजे. प्लेटमध्ये टाकल्यानंतर ती अशी पिठल्यापेक्षा थोडी जास्त कन्सिस्टन्सी त्याची घट्ट असली पाहिजे आणि ती दिसली पाहिजे. तर आता बघा, याच्यामध्ये मी मीठ टाकून घेणार आहे.
आता हे खिचडीच्या हिशोबाने मी मीठ टाकते कारण आपल्याला याच्यात पाणी घालायचं आहे. आता बघा, आपण हे दीड कप आपण हा तांदूळ घेतला होता, तर आता आपण काय करतो आहे, एक दोन तीन हे दुप्पट पाणी मी घातलं आणि थोडंसं अजून एक कप मी वर घालते आहे. तीन म्हणजे माझे चार कप झाले आणि मला हा थोडंसं पाणी मी वर घालते, बस जास्त नाही. आता हे आपण पाणी घातलंय, आपण असं करूया, ही खिचडी बंद करून दुसऱ्या गॅसवर आपण शिफ्ट करतोय. आता आपण करून घेणार आहोत बटाट्याची भाजी. खिचडी बरोबर आपल्याला जी बटाट्याची भाजी लागते आहे ती आपण बटाट्याची भाजी आता टाकून घेणार आहोत. बटाट्याच्या भाजीमध्ये फक्त कांदा, बटाटा आणि हवा असला तर एखादा टोमॅटो. तर हा टोमॅटो होता, जास्त टोमॅटो घालायचे नाही. हा जो मी कढई ठेवलेली आहे या कढईमध्ये आता आपण तेल घालून घेऊया. भाजी आपली कमी आहे त्यामुळे त्या भाजीमध्ये आपल्याला तेलही बेताने घालावं लागेल, खूप आपल्याला जास्त घालायचं नाही. जसं हे आता दीड चमचा तेल मी घातलंय. थोडीशी तरीवाली भाजी खिचडी बरोबर करायची आहे, पण ती साधी, आपल्याला खूप तिखट भाजी करायची नाही. तर आता ही भाजी खिचडीसाठी मी खिचडीसाठी नाही भाजीसाठी मी हा हिरवा कांदा चिरून घेतलाय. आपला पातीचा कांदा असतो ना, तो लांब लांब चिरून घेतलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये मोहरी टाकूया. मोहरी फुटली की मग आपण थोडासा हिंग घालू, कांदा घालू आणि त्या भाजीसाठी मी हे वाटण तयार करून घेतलं. याच्यात मी काश्मीरी लाल मिरची टाकलेली आहे. तर लसूण, काश्मीरी लाल मिरची पावडर, कोथिंबीर आणि जिरं हे चारच आयटम मी टाकले, कारण मला भाजी अगदी साधी भाजी बनवायची आहे. या भाजीत मी फक्त धणे पावडर टाकणार आहे आणि दाण्याचं कूट, बाकी कुठलेही मसाले मी या भाजीमध्ये घालणार नाही आहे. तर आता बघूया आपण, ही मोहरी फुटली की मग मी त्याच्यामध्ये हिंग घालते. आता आपण गॅस कमी करून टाकू, हिंग हिंग जळायला नको. आणि आपण थोडीशी हळद घालतो आहे. आणि आता आपण हा कांदा यामध्ये घालून घेणार आहोत. हा कांदा आपण थोडा सातळून घेऊया. आणि मग याच्यामध्ये टोमॅटोच्या फोडी आपल्याला बारीक कर न करता आपल्याला मोठ्या मोठ्या टोमॅटोच्या फोडी याच्यामध्ये टाकायच्या आहेत. खूप.